नमस्कार, मी निशा. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे रविवार. तर रविवारच्या दिवशी मस्त सगळं निवांत चालू आहे. तर मी आज तुम्हाला माझ्या घरच्यांची, माझ्या फॅमिलीची ओळख करून देते. सासूबाई आहे. तर कसं वाटतंय आई?
खूप छान वाटतं बरं का. माझी सून खरंच सून अशीच जर सून सगळ्यांना जर भेटली ना तर आयुष्य सगळ्यांचं कल्याणच आहे. खरंच माझी सून नाही ती माझी मुलगीच आहे खरंच. सगळ्या गोष्टीला मला सपोर्ट करते. कामावरून आली तर मला आयतं पाणी गरम देते. मला असं वाटत नाही ती सून मला जाणवली नाही आजपर्यंत माझी सून यायची, तर माझी मुलगीच आहे.
तर कशा वाटलं तुम्हाला माझ्या सासूबाई? याही आता तुम्हाला इथून पुढे माझ्या व्लॉगमध्ये दिसत राहतील. तर मी पप्पांची ओळख करून देते. हे आहे माझे सासरे, म्हणजे माझे पप्पा आहे. हे पण खूप मस्त आहे, यांचाही खूप छान स्वभाव आहे. हे मेस, आमची मेस आहे, तर ह्या सगळ्या भाज्या वगैरे सगळ्या चिकनची भाजी, मटनची भाजी, सगळ्या भाज्या हे बनवतात. तर तुम्हाला पण हे इथून पुढे माझ्या ब्लॉगमध्ये दिस. तर मी चालले आता मेन रोडला, थोडीशी शॉपिंग करायची आहे. तर मग आता मी मेन रोडला चाललेले आहे. तर मग तुम्हाला मी तिथे गेल्यावर मेन रोड दाखवते. तर चला. तर आम्ही नाशिकला निघालेलो आहे आता. हे बघा, हे बळी मंदिर आहे. पावसाचं पाणी बघा किती आहे, किती पाऊस पडतोय. ही गंगा आहे, गंगा नदी. हिला गोदावरी नदी पण म्हणतात. आमच्या इकडे हिला गंगा बोलतात. कसे गाड्या धुत आहेत लोक. बघा पाणी किती आहे. मजा येत होती मस्त पाणी बिनी बघून. वातावरण पण खूप छान होतं. बघा गंगा मस्त, तिथे फोटो वगैरे काढले. पाणी बघा किती, पाणी पुलाच्या वरतून चाललेलं होतं. गणपती बाप्पाचं पण दर्शन घेतलं. गणपती बाप्पांचं आगमन झालंय. वातावरण पण मस्त होतं. हे बघा, हे सगळे सजावटीचे सामान, सजावटीचे दुकान, पूजेचं साहित्य. हा मेन रोड आहे, मेन रोड आहे हा. इथं खूप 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 गर्दी राहते मेन रोडला. सामान पण खूप स्वस्त मिळतं, बघू शकता ना. सामानही खूप स्वस्त मिळतं इथं, त्याच्यामुळं मेन रोडला खूप गर्दी असते. बघा, तर आम्ही चाललेलो आहे चप्पल घ्यायला. हे चप्पलाच्या दुकानात आलेलो आहे. इथून मी चप्पल घेतलेली आहे. माझी चप्पल तुटून गेली होती, मग चप्पल घेतली. हे बघा दुकानं बघा किती दुकानं आहे. लेगिन्स, टॉप, छोट्या मुलांचे कपडे, चप्पल, जीन्स एकदम स्वस्त मिळतात इथे. हे शालिमार आहे, इथं शालिमार आहे. हे हे बघा फ्रॉक एकदम स्वस्त मिळतं. हे शालिमार आहे, बघा किती गर्दी. तर आपण आता ताईंच्या घरी आलेलो आहे. ताईंचा आज बर्थडे आहे ना, तर मग केक घेऊन आलोय ताईंना. हे बघा हा माझा भाचा आहे अर्णव, हाय करा.
हाय.
तर मी आज ताईंच्या घरी आलेले आहे. ताईंचा आज बर्थडे आहे, तर मी त्यांना केक घेऊन आले. मी ते आणि अनन्या आम्ही तिघ जण त्यांना केक घेऊन आलोय. तर हे आहे ताई. ताई, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
तर कसं वाटतंय मग तुम्हाला आज बर्थडेच्या दिवशी?
तू आली माझ्यासाठी एवढंच गिफ्ट भारी झालेलं आहे. तू आली म्हणजे माझं काहीच नाही, मला तूच पाहिजे.
मग आज काही स्पेशल
आज काय तुला काय पाहिजे ते सांग.
तुम्हाला काय पाहिजे ते सांगा.
हा का, मला तू पाहिजे.
तर बघा या म्हणजे नणंदबाई नाही आहे तर माझ्या बहिणीसारख्याच आहे. बघू शकता तुम्ही किती छान आहे त्या. आत्ताच घरी आले मी आता नाशिकवरून शॉपिंग करून. भरपूर अशी शॉपिंग केलेली आहे, भरपूर फिरलो आहे. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.